जय हिंद, जय भारत. जे विद्यार्थी आर्मीची लेखी परीक्षा पास झाले आहेत, त्या विद्यार्थ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट्स तयार करायचे, तो व्हिडिओ हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला फॉलो नसेल केलं तर चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. सर्वप्रथम ॲडमिट कार्ड, वीस फोटोग्राफ, तुमचे दहावीचे किंवा बारावीचे मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनोफाईड सर्टिफिकेट, स्मार्टफोन, त्यामध्ये टू जी बी डाटा पाहिजेत ॲडॅप्टेबिलिटी टेस्टसाठी, त्यानंतर त्यानंतर डोमोसाईल सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, जर कास्टमध्ये असेल तर कास्ट सर्टिफिकेट, ओपन कॅटेगरीचे असेल तर मग ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून घ्या, स्कूल कॅरेक्टर सर्टिफिकेट प्रिन्सिपलद्वारे, त्यानंतर कॅरेक्टर सर्टिफिकेट सरपंचाचं घ्या किंवा नगरसेवक यांचं चालेल, अनमॅरिड सर्टिफिकेट सरपंचाचं अनमॅरिड सर्टिफिकेट सर्टिफिकेट घ्या. जर तुम्ही रिलेशनमध्ये असेल, म्हणजे तुम्ही माई सैनिकांचे तुम्ही पुत्र असेल, असं रिलेशनशिप सर्टिफिकेट घ्या. एन सी सी सर्टिफिकेट किंवा स्पोर्ट्स सर्टिफिकेट तुम्ही जे पण तुमच्याकडे असेल, किंवा मग डिप्लोमाधारित तुम्ही डिप्लोमा केला असेल, तुम्ही I T I केला असेल ते सर्टिफिकेट. ॲफिडेविट ॲफिडेविट शंभर रुपयाचे स्टाम्प, पाचशे रुपयाचे स्टाम्प याच्यावर तुम्हाला ॲफिडेविट बनवायची गरज नाही. प्लेन पेजवरती ॲफिडेविट बनवा आणि त्यावरती दहा रुपयाचा स्टाम्प असतो, तो दहा रुपयाचा पोस्टचा स्टाम्प लावा. पॅन कार्ड आणि आधार कार्ड, फक्त एवढेच तुम्हाला डॉक्युमेंट पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.